प्रसाद गावडेचा एक व्हिडिओ पाहिला. मी कधीच या विषयांवरती मत मांडत नसतो. ही जी लाल माती आहे ना, ही जी जंगलं आहेत कोकणातली, सर्वांचे आपापले मतं असतात, पण मला असं वाटतं कोणालाच आपलं घर सोडून, आपलं गाव सोडून जावंसं वाटत नाही. पण काहीतरी पैशांच्या गरजेपुरतं आणि उदरनिर्वाहासाठी लोक आपलं घर, आपलं गाव सोडून ही लाल माती, ही जंगलं, हे निसर्गाचं सुंदरसं सहवास सोडून लोक मुंबई पुण्याकडे जातात, लोक कोकण सोडून जातात. पर्यायानं घरं बंद पडतात, त्या घरांची देखभाल करायला कोण नसतं आणि मग पडीक जमिनी ज्या कोकणामध्ये कसत नाहीत कोण, त्या विकायची पाळी येते. उद्देश एवढाच आहे, एवढंच म्हणणं आहे माझं नेत्यांना, लोकप्रतिनिधींना, जे सामाजिक नेते आहेत त्यांना, सामाजिक संस्था आहेत त्यांना, की आज गरज आहे कोकणामध्ये रोजगाराची. एक संगमेश्वर तालुक्याचं उदाहरण मी देतो. जर 500 लोकांना जर इथं रोजगार निर्माण केला, कशातूनही, आंबा असू दे, काजू असू दे, फणस असू दे, मच्छी असू दे, भरपूर नैसर्गिक साधनसंपत्ती आपल्या कोकणात आहे. 500 लोकांना जर आपण एका तालुक्यात रोजगार निर्माण केला, बघा परप्रांतीयांना जागा विकणार आहे का हे विचारायची हिंमत होणार नाही आहे. आणि आपलं कोकण पूर्वीसारखं परत एकदा गजबजलेलं असेल, भरलेलं असेल, व्यवसाय वाढेल. 500 लोकांना रोजगार देणारा जर आपण उद्योग उभा केला तर त्या 500 लोकांची कुटुंब म्हणजे 3 माणसं धरली तर 1500 लोक एका तालुक्यात वाढली, त्यांना पूरक व्यवसायही वाढले. मग ही भाषा आणि कोकणात परप्रांतीयांचं आक्रमण, व्यवसाय वृद्धीसाठी कोकणी माणूस कमी पडतो, हे आमच्यावर जे लावले जाणारे आरोप सगळे बंद होतील. विचार करण्यासारखी बाब आहे. मी सहसा कधी या विषयांवर बोलत नसतो. मी लोकांना आव्हान करत असतो की या कोकणात व्यवसाय करा, पण सरकारचंही काहीतरी धोरण असलंच पाहिजे जेणेकरून कोकणाचा विकास होईल. आणि प्रसाद गावडेसारखं मीही म्हणतो की तो विकास शाश्वत असला पाहिजे, तरच कोकण टिकेल, कोकण जगेल. पटलं तर नक्की शेअर करा आणि तुमची मतही मांडा आणि जरा बोलायला शिका, लोकांना सांगायला शिका की व्यवसाय कोकणातही आले पाहिजेत, उद्योग कोकणातही चालू झाले पाहिजेत, फक्त ते शाश्वत असावेत. निसर्गाची हानी करून कुठलाही उद्योग आणू नये. बघा, पटलं तर विचार शेअर करा आणि आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा.